पुण्यामध्ये महिला मांत्रिकाकडून IT इंजिनियरची 14 कोटींची फसवणूक करण्यात आली आहे. वेदिका पंढरपूरकर या महिलेनं पतीसह फसवणूक झाल्याचा आरोप केला आहे. IT engineer Deepak Dolas यांनी परदेशातील मालमत्ता विकून मांत्रिक महिलेला पैसे दिलेले आहेत. या पैशांतून पुण्यातील महात्मा सोसायटीमध्ये महिला मांत्रिकेनं अलिशान बंगला घेतलाय. बंगल्यातून वेदिका पंढरपूरकर आणि तिचा पती मात्र गायब झालाय.
पुण्यातल्या वेदिका पंढरपूरकर नावाच्या मांत्रिक महिलेने जे आहे ते एका IT इंजिनियरची फसवणूक केलेली आहे. जवळपास 14 कोटी रुपये त्यांच्या दोन मुलींचा आजार बरा करता येतो आणि शंकर महाराज माझ्या अंगात येतात असं सांगून जे आहे ती ही फसवणूक झालेली आहे. आणि पुण्यातल्या महात्मा फुले सोसायटीत अतिशय आलिशान असा बंगला या 14 कोटी रुपयामधून खरेदी केल्याचा. परदेशात IT engineer असलेल्या दीपक डोळस यांची एका पुण्यातल्या महिला मांत्रिकाने जी आहे ती 14 कोटीची फसवणूक केली आहे. वेदिका पंढरपूरकर असं या महिलेचं नाव आहे आणि या महिलेने जे आहे ते महात्मा सोसायटीत पुण्यातल्या एक आलिशान असा बंगला या 14 कोटी रुपयामधून खरेदी केल्याचा आरोप होतोय. हाच तो बंगला आहे कैलासदीप नावाचा, ज्यावरती आपल्याला पाहायला मिळते कुणाल वेदिका पंढरपूरकर यांचा हा बंगला आहे, जो महात्मा सोसायटीमध्ये आहे, कोथरूडमध्ये आहे आणि आलिशान असा हा बंगला आहे. मात्र माझ्या अंगामध्ये शंकर महाराज येतात, शंकर महाराजाच्या आशीर्वादानं जे दीपक आहे, दीपक डोळस आहेत, त्यांच्या दोन मुलींना काहीतरी आजार होता, हा सगळा आजार बरा करता येतो आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला पैसे द्या असं म्हणून ही सगळी फसवणूक केली आहे. आपण जर पाहत असेल तर यांच्या घरामध्ये आता जे आहे ते 4 गाड्या, 3 गाड्या आहेत, एक 4 व्हीलर गाडी आहे. घरामध्ये मात्र कुणीही नाही. Pune पोलीस आयुक्तांकडे एक तक्रार देण्यात आलेली आहे आणि या तक्रारीनंतर हे कुटुंबीय जे आहेत ते इथं नसल्याची माहिती देण्यात येते. मात्र आपण पाहत असलो तर तिथे काही शूज आहेत, चप्पल्स आहेत, आतमधून कुणी कुठला प्रतिसाद देत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.
तर महिला मांत्रिकाकडून IT इंजिनियरची 14 कोटींची फसवणूक केली गेली आणि यानंतर बंगल्यामधून वेदिका पंढरपूरकर या गायब झालेल्या आहेत.
माझे क्लायंट डोळस पती पत्नी हे इंग्लंड येथे वास्तव्यास होते. त्यांना ज्या दोन मुली आहेत त्यांना दुर्धर आजार असल्यामुळे त्यांचं संगोपन तिथं व्यवस्थित होत नसल्यामुळे त्या पुण्यात आल्या. पुण्यात आल्यानंतरून त्यांनी भजनी मंडळ चालू केलं. भजनी मंडळामध्ये त्यांना एक दीपक खडके नावाच्या एका मांत्रिक तांत्रिकाची ओळख झाली. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की माझी शिष्या जी आहे वेदिका पंढरपूरकर, तर ती ह्या दोन मुलींना बरे करेल, तुम्ही तिच्याकडे जावा, तिच्या दरबारात तुम्ही हजेरी लावा, त्या दोन दुर्धर आजार किंवा पीडित मुली आहेत त्यांना पण तुम्ही तिथे घेऊन जावा. अशी बतावणी केल्यानंतरून माझे क्लायंट त्यांच्या त्या दोन मुलींना घेऊन, ज्यातली एक ब्रिटिश मुलगी आहे, ब्रिटिश नागरिक आहे ती मुलगी, त्यांना घेऊन त्या दरबारामध्ये गेल्या. पहिल्या फेजमध्ये त्यांनी त्यांच्याकडून सर्व सोनं नाणं आणि पैसे जे होते ते